लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जयंत जान्हवीवर प्रचंड चिडलेला असतो, कारण की जयंत आणि भावनामध्ये जान्हवीने तिच्या बहिणीची म्हणजे भावनाची निवड केलेली असते. जयंतला असं वाटत असतं की जान्हवीचं सगळ्यात जास्त प्रेम भावनावर आहे आणि तिचं माझ्यावरचं प्रेम कमी झालेलं आहे, ती मला दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे जयंत प्रचंड चिर चिडलेला असतो. जयंत जान्हवीला पकडतो आणि तिला म्हणतो की तू माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेस, तू भावनाताईलाच खूप महत्त्व देत आहेस, माझं महत्त्व कमी झालेलं आहे. त्यानंतर जान्हवी म्हणते की नाही जयंत, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मी आता भावनात्मक विचार न करता प्रॅक्टिकल विचार करत आहे, आत्ता माझी जास्त गरज भावनाताईला आहे. त्यानंतर जयंत जान्हवीला खूप मोठी शिक्षा देतो. तो म्हणतो की तुझं माझ्यावर प्रेम आहे, तुझा माझ्यावर विश्वास आहे, तर मग मी सांगतोय तसं तू करायचं आहे. तो जान्हवीला गॅसच्या कट्ट्यावर उभा करतोय आणि तिथून तिला झोकून द्यायला सांगत असतो, हात वर करायला सांगत असतो. आणि तेवढ्यात तिथे आनंदी येते. आनंदी विचारते, जान्हवी मावशी तू हे काय करत आहेस? तिला हा सगळा प्रकार पाहून खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि समोरून भावनासुद्धा आलेली असते. भावना जयंतचं हे खतरनाक आणि भयानक रूप पाहून प्रचंड घाबरलेली असते. आता जान्हवी भावनाला आणि आनंदीला काय उत्तर देणार? ती जयंतचं सगळं कुटकारस्थान सांगणार का पुन्हा जयंतचं हे कुटकारस्थान लपवून स्वतःच एकटी हे सगळं दुःख सहन करत बसणार? हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.